हे दृश्य पाहण्यासारखंच आहे बरं.
तू या नाही इकडे जात.
काय?
लाईन पुढे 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 चालणार आज तुम्ही. हो, आलो. पुढे पुढे चालणार ते. असा हात अरे ठीक करणं. तिकडे इकडे पाहणार रे, लाईव्ह झाली. लाईव्ह ते तू इकडे तिकडे पाहणार.
आज या ठिकाणी करानिमित्त आम्ही आलो असता.
असं पाहत असते तू इकडे तिकडे पाहिजे.
आज कराचा सण असल्यामुळे म्हटलं काही धुळे माशा धरण्यासाठी नदी पात्रावर आले असता. आज योग आहे खाण्याचा. तर आमचे सर BHAGWAT CHAVAN हे रामपाऱ्यापासून आम्हाला म्हणू लागले की
रामपाऱ्यामध्ये अंडावडा खाऊन आले म्हणा.
सकाळीच रामपाऱ्यात अंडावडे खाऊन आले. सकाळीपासून ते म्हणू लागले की चला आता माशाच्या शोधात आपण कट्ट्याच्या धरणावर जाऊ. तो एक दोन माशी सापडली तर लगेच आज करे, आज कराचा कर्फ्यू काढून टाकू. अरे असताना घेऊ ना. लाईव्ह कोणी पाहू विनीत आला तो झिरो झिरो.
ऐक ना, पण नंतर पाहिजे ना. शेअर करतो मी भरपूर झालं. आपल्या ग्रुपला लिंक टाकतो पाहिजे पाहिजे. धामना नदी पूर टाकेल मी वर इडी. तू सांगतो मी जर टाकलं त्या ना ते आपल्या गावातले पब्लिक पाहिजे ना. पब्लिक म्हणा.
बरं चला, किती वाजले?
हा?
चला भाई, चला. चालू आहे.
टाकेल शंकर. आलो.
जिकडांग तिकडांग जिकडांग. तुम्ही बघू शकता ही धामणा नदी पहा कशी भरून चालली, दोन्ही तड्यात तम. पहा पहा. तुमचं नाही आम्हाला आवाज. पहा कसं हे बघण्या गावातले, निमखेडा गावातले काही तरुण मंडळी इथं बघण्यासाठी आले बघा, आले बघा. हे पाणी बघता का मोबाईल बघता रे? काहीतरी म्हणा. अरे असं नाही घेत मी. हा. बोलणार आहे. मी बोलणार इन्फॉर्म ते चालणार आहे, 2 मिनिटात बोलणार. असं पण पूर्ण असं या कॅमेऱ्यातच बोलणार कॅमेरा.
आज आमच्या या धामणा नदीवरील पूल हा प्रचंड प्रमाणात भरलेला आहे. पहा, पाण्याचा योग खूप मोठ्या प्रमाणात आलेला आहे. पाऊस जास्त प्रमाणात पडल्यामुळे वर पद्मावती धरण, करडी धरण हे पूर्ण पॅक झालेलं आहे. तरी खडकपूर्णा धरण हे 87% भरण्यात आलेलं आहे.
आम्ही आलो आहोत आमच्या या धामणा नदीवरच्या पुलावरती. रूपखेडा मंडळीचं बी तिकडं लाईव्ह चालीच आहे. बघा ते रूपखेडची मंडळी, त्यांना इकडे येता येत नाही. आज कर असल्यामुळे त्यांचा बी योगायोग आला धामणा नदीवर येण्याचा.
दोन्ही तळ्यात भरून चालली आमची धामणा. पहा या ठिकाणी धामणा नदी फुल गच्च भरून त्या ठिकाणी चालली. खरं तर या धामणा नदीना या खडकपूर्णा धरणाला भरपूर असं योगदान दिल्यासारखं असं वाटत आहे. आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता बा, पुलावरून काट्या कुपाट्या आणि ते सगळं पूर्ण जाम झालेलं आहे त्या ठिकाणी. तुम्ही बघू शकता बघा. तरी पाण्याचा विसर्ग जो काही आहे तो काही कमी होत नाहीये.